नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. एक ताई आहेत, त्या तामिळनाडूमध्ये गेल्या होत्या, तर तिथे नवलकोलाच्या सालींची चटणी त्यांनी खाल्ली होती आणि त्यांना ती खूप आवडली होती, पण त्यांना ती रेसिपी माहीत नव्हती. त्यांनी मला फोन करून ही चटणी शेअर करण्याबद्दल सांगितलं होतं. तर आज मी ही चटणी तयार करणार आहे. चला तर सुरुवात करूया. हे नवलकोल घेतले आहेत, हे स्वच्छ धुवून याच्या साली आपण काढायच्या आहेत. या बघू शकता, एक लहानसे भांडे भरून नवलकोलाच्या साली घेतल्या आहेत. गॅसवर हे पॅन ठेवून यामध्ये 2 चमचे तेल घातले आहे. तेल चांगले तापल्यावर 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप आणि 2 चमचे उडीद डाळ घालूया. हे साहित्य तेलामध्ये चांगले परतून घेऊया. ही चटणी करण्यासाठी अगदी सोपी आहे आणि चवीला तर अगदी छान होते. ही चटणी तुम्ही आंबोळी घावनांसोबत घेऊ शकता. ही चटणी तामिळनाडूमध्ये करताना सुक्या मिरच्यांचा उपयोग करतात. आज मी यामध्ये हिरव्या मिरच्या घालणार आहे. तुम्ही जेव्हा कराल तेव्हा तुम्ही सुक्या मिरच्या किंवा हिरव्या मिरच्यासुद्धा घालू शकता. सुक्या मिरच्या घातल्या की चटणीला छानसा रंग येतो. यामुळे तुम्हाला ज्या मिरच्या आवडतात त्या तुम्ही घालू शकता. पॅनमध्ये मी नवलकोलाच्या साली चांगल्या परतून घेतल्या आहेत. 2 वाट्या ओले खोबरे, 1 इंच आले, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. नवलकोलाच्या सालीसुद्धा आता गार झाल्या आहेत. आता हे साहित्य मिक्सरमध्ये घालून थोडेसे पाणी घालून वाटून घेऊया. यामध्ये मी अर्धा ते 1 ग्लास पाणी घातले आहे. सुपारीच्या आकाराइतकी चिंच घेतली आहे. चवीप्रमाणे गूळ घेतला आहे. चिंच आणि गूळसुद्धा वाटणात घालायचे आहे. आता आपली चटणी तयार आहे. या भांड्यामध्ये मी काढून घेतली आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे बारीक मीठ घालते.
मी मगाशीच फोडणी तयार केली होती. फोडणीचे साहित्य थोडेसे तेल, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, थोडीशी हळद आणि एका सुक्या मिरचीचे तुकडे, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने. याप्रमाणे फोडणी तयार करून या चटणीवर घालायची आहे. आवश्यकता असेल तर थोडेसे पाणी घालू शकता. मला खूप जणांचे मेसेज येत असतात की आमच्या कोकणामध्ये, गोव्यामध्ये घट्ट चटणी तयार करतात आणि तुझी थोडीशी पातळ चटणी असते. तर कारण असे आहे की आमच्या घरात खूप जण लोक आहेत. 10 ते 12 जणांसाठी मी चटणी तयार करते. सगळ्यांना चटणी पुरण्यासाठी मी थोडेसे अधिकच पाणी घालते असे वाटते, पण तुम्ही जेव्हा माझ्या रेसिपी बघाल तेव्हा पाणी तुम्ही कमी घालून घट्ट चटणी तयार करू शकता. आणि आणखी एक कारण म्हणजे घरामध्ये वयस्कर लोक असल्यामुळे थोडीशी पातळ चटणी असली की त्यांना घावन खाण्यासाठी सोपे होते. यासाठी मी नेहमी थोडीशी पातळ अशी चटणी तयार करत असते. मी चटण्यांच्या बऱ्याच रेसिपी शेअर केल्या आहेत, त्या तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर घट्ट चटणी हवी असेल तर पाण्याचे प्रमाण कमी ठेवा, यामुळे तुम्हाला घट्ट चटणी मिळेल. असेच अभिप्राय मला नेहमी कळवत राहा. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.